नमस्कार मंडळी, तर मी बनवलेल्या तिखट कापण्या म्हणजेच चकोल्या. तर त्याच्यासाठी मी काय केलं, जिरं मोहरी तळून घेतली, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला, कांदा टाकला आणि लसूण, खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण टाकलं, टोमॅटो टाकलं आणि हे सगळं छान परतून झालं की त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ घालून छान तळून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून आदण ठेवून दिलं. तोपर्यंत एक जाडसर चपाती लाटून घेतली आणि त्याच्या कापण्या कापून घेतल्या, शंकरपाळीच्या आकाराच्या कापण्या कापून घेतल्या. आणि तोपर्यंत जे आपण आदण ठेवलं आहे त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये ह्या कापण्या घालून त्याला मस्त शिजवून घेतलं. सगळ्या कापण्या टाकून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती त्याच्यावरती झाकून आपल्याला ह्या कापण्या छान शिजवून घ्यायचेत आणि झटपट.